मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांना राजकीय नेत्यांची आता घृणा वाटू लागली आहे. ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये गेल्या चार वर्षापासून चालू आहे त्याबद्दल महाराष्ट्रातील जनता संतापली आहे. एखाद्याचा पक्ष फोडणं, एखाद्याचं चिन्ह घेऊन जाणं, लंपास करणं, खासदार फोडणे, आमदार पडणे, आपल्या बाजूने सगळेच घेणं, या घडामोडी महाराष्ट्राने डोळ्याने पाहिल्या आहेत. आणि या पाहत असतानाच एकनाथ शिंदे यांच्या यांच्यावरती खूप मोठा दबाव होता हे आता कुठेतरी स्पष्टपणे जाणवू लागलं आहे. ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंना फोडायची नव्हती, परंतु दबावाखाली हे घेतलेलं काम मित्रांनो भाजपने यशस्वी करून दाखवलं. मात्र त्यानंतर ठाकरे आणि शिंदेमध्ये वितुष्ट निर्माण झालं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका टिप्पणी झाली आणि महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या वेगळ्या वळणावरती घेऊन पोचलं. एका ताटात बसणारे, एका डब्यात जेवणारे लोक पुन्हा एकमेकांचे वैरी झाले आणि आता मित्रांनो लढाई पोचली सुप्रीम कोर्टामध्ये. आमदारांची अपात्रता सिद्ध होणे, पक्षाचिन्हाचा निकाल लागणे, पक्ष माझाच म्हणणे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारावरती आम्ही जातोत असं म्हणणे आणि शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्राच्या विरोधात संपूर्ण लढाई लढणे, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणाला संस्कृतीच्या पलीकडे घेऊन जातात. ही राजकीय संस्कृती नाही आहे. महाराष्ट्राची संस्कृती खूप मोठी आहे. ज्या महाराष्ट्राने संपूर्ण देशाला दिशा दिली त्या महाराष्ट्रात असं राजकारण होणं खूप उचित नाही आहे असं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाची सुप्रीम कोर्टातील जी निकालाची प्रत आहे ती आगामी तीस ऑगस्टपर्यंत हा निकाल लागून जाईल. त्या दरम्यान शिंदे सेनेचे शिंदे सेनेवरती पाच ते सहा वर्षांची बंदी देखील येऊ शकते असा मोठा खुलासा ठाकरेंच्या वकिलांनी केला आहे. त्यानंतर आमदार देखील सर्वच्या सर्व अपात्र, साठ आमदार देखील अपात्र होऊ शकतात, त्यांना पुन्हा लढण्याची पाच ते सहा वर्षे बंदी देखील येऊ शकते असा निकाल सुप्रीम कोर्टातून येणं उचित होईल असा सध्या संजय राऊतांनी दावा केला आहे. दुसरीकडे राहुल नार्वेकर यांच्या संदर्भात देखील मित्रांनो राहुल नार्वेकर यांनी घेतलेले सगळेच निर्णय चुकल्याची भावना सध्या सुप्रीम कोर्टाच्या मनामध्ये असल्याचं सुप्रीम कोर्टाचे वकील असीम सरोदे यांनी आपलं स्पष्ट मत जाहीर केलं आहे. संविधान वाचवायचं असेल, महाराष्ट्र वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल, देशाला वेगळी दिशा द्यायची असेल तर शिंदेगटाचे आमदार अपात्र होणं आणि पक्ष आणि चिन्ह पुन्हा ठाकरेंच्या हातात देणं हे उचित ठरेल असं असीम सरोदे यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टाने यावरती अतिशय मोठा अभ्यास करून न्यायनिवाडा योग्य करावा असं त्यांनी आपलं मत मान्य केलंय.
त्याचवेळी निवडणूक आयोगाला देखील त्यांनी बऱ्या प्रकारे आपल्या शैलीतून झापलं असून निवडणूक आयोग नेमकं करतंय काय, निवडणूक आयोगांना आपली कार्य आणि कार्यपद्धती माहीत असायला हवी. त्यांनी ज्या प्रकारे निकाल दिले ते निकाल महाराष्ट्राला, देशाला आश्चर्यचकित करणारे होते. सत्तेच्या दबावाखाली राहून आपण निकाल देत असाल तर देशा देश तुम्हाला वाचवणार नाही, असा थेट इशारा असीम सरोदे यांनी निवडणूक आयोगावरती केला होता. त्यामुळे सुप्रीम कोर्टातील लढाई उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाची आणि ज्याद्वारे महाराष्ट्राचं भविष्य, ठाकरेंचं भविष्य आणि या देशाच्या लोकशाहीचं भविष्य ठरेल, असंही असीम सरोदे यांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या वकिलांची फौज आपला मुद्दा सुप्रीम कोर्टात अतिशय व्यवस्थित मांडेल, असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय आहेत प्रतिक्रिया, त्या देखील आमच्यापर्यंत पोहोचवा.